नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी ई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आर टी ई प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जे पालक वेटिंग लिस्टमध्ये आहेत, ज्यांच्या पाल्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे, तर अशा पालकांसाठी आजचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दहा तारखेला आर टी ईचा जो पहिली लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली होती, तर याच्याकरता मुदत संपलेली आहे. परंतु पोर्टलवरती जर एक निरीक्षण केलं तर त्याच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी संख्या आहे ती वाढत आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच जरी दहा तारीख स डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची संपली असेल तरी जे शिक्षण विभाग आहेत तर यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम मात्र चालू ठेवलेलं आहे. म्हणजे दहा तारखेपर्यंत पहिल्या निवड यादीमध्ये ज्या पालकांचं नाव होतं त्या पालकांचे डॉक्युमेंट आपल्याकडे ठेवलेले आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम सुरू असल्यामुळे पोर्टलवरती जी आकडेवारी आहे ती वाढल्याची तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे पालकांना एकच विनंती की तुम्हाला जर अंदाज बांधायचा असेल की प्रत्येक शाळेमध्ये किती ॲडमिशन झालेले आहेत, किती जागा रिक्त आहेत, तर ॲडमिटेड या टॅबवरती जाऊन तुम्हाला ह्या याद्या पाहून घ्यायच्या आहेत. कारण का दहा तारखेला वेगळ्या लिस्ट होत्या, आतापर्यंत तुम्ही पोर्टलवरती पाहिले असाल तर दहा तारखेपर्यंत सहासष्ट ते पासष्ट हजारापर्यंत अर्ज कन्फर्म झाले होते, परंतु आजच्या तारखेला अडुसष्ट हजारापर्यंत अर्ज कन्फर्म झालेले आहेत. म्हणजे जरी मुदत संपलेली असेल तरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम शिक्षण विभागातर्फे चालू आहे. तर हे स्पष्ट या पोर्टलवरतून दिसून येतं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत, ज्या पालकांच्या पाल्याचं नाव आहे, त्या सर्व पालकांना एकच विनंती, तर सध्या तरी शाळांची यादी देखील बदलली असू शकते, एखादं ॲडमिशन कन्फर्म झालेलं वाढू शकतं. त्यामुळे पोर्टलवरती ॲडमिटेड या टॅबवर जाऊन तुम्हाला ही यादी पाहून घ्यायची आहे. तर यापूर्वीच आपण व्हिडिओ अपलोड केला आहे की पोर्टलवरती शाळानुसार विद्यार्थ्यांची किती ॲडमिशन झालेली आहेत, जागा किती आहेत, तर यानुसार तुम्हाला हा अंदाज बांधता येईल. तर साधारणतः दुसरी निवड यादी आहे ती पुढच्या आठवड्यात लागणार आहे, काहीच दिवस शिल्लक आहे, त्यामुळे पालकांनी प्रतीक्षा करायची आहे. पण पोर्टलवरती देखील अजून फॉर्म अपडेट होत आहेत, म्हणजेच जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर त्यांची संख्या वाढत आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. आर टी ई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.